धाक जरी नजरेत, झुंज जरी दिनरात, काळजात आभाळ माया हो. हात दिला मदतीचा, मंत्र दिला प्रगतीचा, कष्ट करी लागले जगाया हो.
हो, आता नाही शंका, भ्रष्ट जाळू लंका, वाजवू टंका, एकच हा वचन पूर्तीचा, प्रश्न जिथे जनतेचा मार्ग.
साहेब, आज तुमचा वाढदिवस आहे आणि चिंतामणी हॉस्पिटलमध्ये तुमचा नेहमीच योगदान असतंय. या कार्यक्रमाची रूपरेषा कशी असणार?
नाही नाही माझं योगदान नाही, त्यांचं योगदान असतो या सोशल कामामध्ये. तर अ, वाढदिवसाच्या निमित्ताने इकडं डायलिसिस जे आहे अ, त्याचं उद्घाटन आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये झालेलं आहे. आणि चिंतामणी हॉस्पिटलचं जे आहे सोशल काम चांगलं आहे. अ, लोकांकडं पैसे असोत, पैसे नसोत, उपचार देत आहेत. आणि त्याच्या ह्याच्यामुळं आपण हे जर मोठ्या शहरात जर गेलो आणि जर तसं अपेक्षा जर ठेवल्या तर कोणीही ती आपल्याला मदत करणार नाही. परंतु ग्रामीणमध्ये आजही ती माणुसकी आणि तो आपलेपणा आहे. चिंतामणी हॉस्पिटलचे सगळे जे डॉक्टर आहेत, जे मॅनेजमेंट आहे, सर्वांना या चांगल्या कामाबद्दल मनापासून त्यांना धन्यवाद देतो आणि शुभेच्छा.
दादा, काय सांगणार? आज पाटील साहेबांचा वाढदिवस आहे आणि चिंतामणी हॉस्पिटलमध्ये त्यांचं नेहमीच योगदान असतंय, काय बोलाल?
गेली चाळीस वर्षाची राजकीय आणि सामाजिक पर्वातील आज ही प्रकाशमय वाटचाल चालू असतानाच आज सन्माननीय शिवसेनेचे नेते प्रकाशजी पाटील साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज चिंतामणी हॉस्पिटल पडघा येथे त्यांच्या मा मातोश्री सीताबाई नकुल पाटील यांच्या माध्यमातून त्यांच्या नावाने एक कक्ष उभारून तिथं डायलिसिस सेंटरात त्यांनी चालू केलेला आहे. आणि गेली तीस चाळीस वर्षाचं त्यांचं पडघा परिसरातील काम बघता एक अबलिया या आमच्या पडघा विभागाला त्यांच्या माध्यमातून सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात लाभलेले आहेत. आणि चिंतामणी हॉस्पिटल तसे इतर अनेक उपक्रम त्यांच्या माध्यमातून आज आम्ही इथं बघतो आहोत. खरं तर राजकीय आणि सामाजिक स्थित्यंतर जी बघतोय आपण, कुठेतरी एक खुनशी राजकारणाचा पर्व चालू असतानाच आज प्रकाश पाटील साहेबांकडे बघितलं असता हे सर्व कुठेतरी खोडून निघते असं आम्हाला वाटते. आणि आज त्यांचा आज वाढदिवस आहे, अतिशय गोड दिवस त्यांच्या आयुष्यात आज आलेला आहे आणि या वाढदिवसानिमित्तानं मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
असा शिंदे साहेबांचा नेता रुबाबी प्रकाश पाटील साहेब.
आहे शिवरायांचा मावला ढाण्या वाघाचा हैरू बाब. आहे शिवरायांचा मावला ढाण्या वाघाचा हैरू बाब. असा शिवसेनेचा नेता रुबाबी प्रकाश पाटील साहेब. असा शिवसेनेचा नेता रुबाबी प्रकाश पाटील साहेब.